मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ शिक्षा करा या मागणीसाठी बीड धाराशिव नंतर आज बुलढाण्यात मोर्चा. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ पकडा, हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवा अशा मागण्या घेऊन आज बुलढाण्यातील सिंदखेड राजा येथे मराठा समाज बांधवांकडून राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थान राजवाडा ते तहसील कार्यालय असा मोठा मोर्चा काढण्यात आला. राजवाड्यासमोर झालेल्या सभेत संतोष देशमुख यांच्या कन्या व त्यांच्या परिवारातील सदस्यांनी आम्हाला न्याय देण्यासाठी समाजाने आमच्या पाठीशी उभे राहावे अशी कळकळीची विनंती उपस्थितांना केली. यावेळी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे व समाजातील अनेक प्रतिष्ठितांनी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली. त्यानंतर राजवाडा ते तहसील कार्यालय असा मोर्चा निघाला व त्यानंतर तहसीलदारांना निवेदन देऊन मोर्चाची सांगता झाली.
जिजाऊच्या या नगरीमध्ये मासाहेब जिजाऊ यांच्या साक्षीने या मोर्चात मोठ्या संख्येने सामील व्हा. माणसाला माणसाप्रमाणे जगता यावं यासाठी या मोर्चामध्ये सामील व्हा. झालेली घटना.
एक चेअर द्या, एक चेअर द्या.
साहेब, ना ना
ओके.
सर, आजचा मोर्चा जो आहे, काय मागणी आहे तुमच्या त्या संदर्भामध्ये?
नाही, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील 20 ते 21 दिवसापासनं एकच विषय चर्चेला जाऊन राहिलेला आहे, तो म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली क्रूर हत्या आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांचीसुद्धा कोठडीत झालेली मारहाणीमुळे झालेली हत्या, या दोन गोष्टीची चर्चा आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर होऊन राहिलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं या दोघांचंही हत्या झाली, विशेषतः मस्साजोगचे सरपंच संतोषराव देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीनं हत्या झाली, त्या हत्या करणाऱ्या सगळ्या मारेकऱ्यांना ताबडतोबीनं पकडलं पाहिजे, ताबडतोबीनं त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि कारवाई होऊन कोर्टाच्या माध्यमातून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रोश सुरू आहे. महाराष्ट्र हा अशांत आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र हा अस्वस्थसुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज सिंदखेड राजा येथे त्याच मागणीला धरून मतदारसंघामधील बहुतेक सगळ्या गावातील जनता या ठिकाणी मोर्चाच्या रूपानं तहसीलदाराकडे या ठिकाणी आली. देशमुख कुटुंबियातील सुद्धा त्यांची मुलगी असेल, मुलगा असेल, बहीण असेल, हे सुद्धा या मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित झाले आणि आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की ताबडतोबीनं या प्रकरणाची चौकशी सरकारनं करावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर ताबडतोबीनं कारवाई करावी.
त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती.
नाही, आज बीड जिल्हाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जे काही वाल्मिक कराड आणि त्यांचे इतर साथीदार आहेत हे आज बीडमध्ये कोणाच्या जवळचे आहेत हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांच्या राजीनाम्याची मागणी होणे हे स्वाभाविक आहे. आणि आज त्या पद्धतीनंच बीड जिल्ह्यातील जनता असेल किंवा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील जनता असतील त्याच पद्धतीने ती मागणी करून राहिलेलं आहे.
आपली मागणी आहे की धनंजय मुंडे राजीनामा द्या.
मी जाहीरपणे सांगितलं, मी या सभेमध्ये जाहीरपणे सांगितलं की धनंजय मुंडे यांनीसुद्धा आता या सगळे जे वाल्मिक कराड किंवा त्यांचे जे इतर साथीदार आहेत हे त्यांचे जवळचे साथीदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि म्हणून जोपर्यंत हे या गोष्टीची त्या ठिकाणी पूर्ण तपास पूर्ण होत नाही, दूध का दूध पाणी का पाणी होत नाही, तोपर्यंत त्यांनी मंत्रिपदावर राहू नये.